भाऊ डिके संज्योत पडवळ शेतकरी पुरस्कारानं सन्मानित. रायगड प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम. बापजाद्यांची शेती खरी दौलत विकू नका, पुढची पिढी माफ करणार नाही, ज्ञानेश्वर खुटवड यांनी उघडले कान. गोपाळवट गावचा सुंदर परिसरातील आहे. कष्ट करणारे प्रगतिशील शेतकरी भाऊ डिके यांच्या प्रगतिशील शेतकरी म्हणून सन्मान करण्यात रायगड प्रेस क्लबचा हा स्तुत्य उपक्रम. डिके यांच्या शेताच्या बांधावर सन्मान करताना माझ्या वडिलांच्या कष्टाचा सन्मान केल्यासारखं वाटतंय. जमिनीची पोत सुधारली पाहिजे, त्यासाठी शेती शिल्लक ठेवा. बापजाद्यांची शेती खरी दौलत आहे. शेती विकू नका, नाहीतर पुढची पिढी माफ करणार नाही. शेतकऱ्यांनी शेती योजनेचा लाभ घ्यावा, असं मौलिक मार्गदर्शन प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी केलं आहे. कृतिशील शेतकरी भाऊ डिके यांचा सन्मान कार्यक्रमात शेताच्या बांधावर ते बोलत होते. तर शेतकरी कृषी पर्यटन ठिकाणी विविध खाद्यपदार्थांच्या माध्यमातून अधिक रोजगाराची निर्मिती करू शकतात. भौगोलिक स्थिती चांगली आहे. चुलीवरचं जेवण, कोरा चहा, अनेक खेळीयाड कलात्मक उपक्रम राबवून त्याचबरोबर विविध प्रकारे मच्छीचे पदार्थ, त्यातून पर्यटन परिपूर्ण करता येईल, असे मौलिक मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्राचे मुख्य डॉक्टर मनोज तलाठी यांनी प्रगतिशील शेतकरी संज्योत पडवळ यांच्या रायगड प्रेस क्लब सन्मान कुडली येथे आयोजित कार्यक्रमात केला आहे. दरम्यान गोपाळवट येथील प्रगत शेतकरी भाऊ डिके, कुडली येथील महिला आदर्श शेतकरी संज्योत पडवळ यांना रायगड प्रेस क्लबच्या शेतीच्या बांधावर शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर शेताच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान हा रायगड प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम असल्याचं गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले आहेत. प्रसंगी कार्यक्रमात प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तालुका कृषी अधिकारी महादेव करे, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर मनोज तलाठी, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, सिटीझन फोरमचे अध्यक्ष आप्पा देशमुख, प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले, उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, शेतकरी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष गणेश भगत, दीपक फाउंडेशनचे प्रकल्प समन्वयक अनिकेत निकम, बीजामृतचे चेअरमन भारत पाटील यांच्यासह प्रेस क्लबचे पदाधिकारी, कृषी सहयोगी संस्थेचे प्रतिनिधी, मान्यवर उपस्थित होते.
शेती पडीक, कोण शेती करतायत आता?
पण आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही करणारच आहोत शेती.
या इकडे. हा श- श- हा?
आम्ही शेती टाकणार नाही आहोत.
मग तुम्ही पिकवा,
आमची जन्मभूमी आमची शेती आहे.
मग तुम्ही पिकवता म्हणून खातायत का? बिस्किट सोन्याचे नाही खाता येणार, पैसे नाही खाता येणार, तर काय खाता येईल?
अन्नधान्य पिकवून खातो.
भातच. या इकडे पाटील साहेब. हे बघा, हे प्रगत शेतकरी सगळे. हा मग बस बस, म्हणून ते एवढे वर्ष जागलात.
नाचणी दोन खंडी, वरी दोन खंडी.
आता चांगला खातायत, बर्गर पिझ्झा, तरी साठच्या वरती जात नाही. आपला शेतकरी ऐंशी वर्षे, पंच्याऐंशी वर्षे, नव्वद वर्षे जगतात की ना आनंदाने.
बहात्तर वर्ष आहे, बहात्तर वर्ष आहे मला चालू.
मग आता आताचे पोरांना हे आजार आहे, हे दुखतंय, ते दुखतंय, हे कशामुळं? बाहेरचं खाल्ल्यामुळं.
मग अटॅकचे किती आता प्रमाण वाढले बघता ना तुम्ही. आपल्या शेतकऱ्याला आहे तंबाखू मिळतंय मस्तपैकी, आहे का ना मस्त? मग पंधरा पंधरा सोळा वर्षापासून तंबाखू खातात, त्यांना काहीच नाही. ऐंशी वर्षापर्यंत आहे काय?
बहात्तर वर्ष चालू आहे.
या इकडे किती वर्ष चालू आहे तिकडे ते किती वर्ष आहे बघा, ट्वेंटी आपला Seventy two.
बहात्तर. सेव्हन्टी टू.
तंबाखू काढलात ना, हे बघा.
तंबाखू.
हे बघा, हे बघा तंबाखू.
हा कोयत्या बाजूला निसना, कोयत्या बाजूला निसना म्हणजे खराब.
हा हा कोयते पाजवायचं ना, निसना. हे कोयते पाजवायला नेसना आहे.
पण साहेब, तंबाखू अजून मल्लाही नाही हातावर.
आता नका बोलू, आता आपला कार्यक्रम तुम्ही कधीच नाही, अजिबात नाही काही.
नाही, मध्येच नाही, जन्मापासून तंबाखू मल्लाच नाही.
हे बघा, निर्व्यसनी आहेत, निर्व्यसनी म्हणजे आजच्या तरुणाईला एक चांगल्या प्रकारचं मेसेज आहे, तंबाखू सुद्धा नाही.
अजिबात तंबाखू मल्ला. आदर्श.
हा.
संतोष पडवळ यांना रायगड प्रेस क्लबच्या वतीने जो सन्मान शेतीच्या बांधावर जाऊन सन्मानित करण्यात आला, त्याबद्दल मी पत्रकारांचे मनो मनपूर्वक आभार मानतो. कारण हा सन्मान मिळण्यासाठी शेतीच्या बांधावर जाऊन त्यांनी फार मोठं एक शेतकरी चांगल्या प्रकारे पुढे निर्माण होऊन पुढील शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी एक प्रोत्साहनपूर्वक सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो किंवा धन्यवाद.
अ, माझं नाव भाऊ रामा डिके, मुक्काम गोपालवट, तालुका रोहा. मी इथे सर्वसामान्य शेतकरी असून आज एक पत्रकार संघटनातर्फे हा पुरस्कार दिला गे- गेला आहे. त्या पुरस्कारामुळे मी खूप सन्मानित झालेला आहे. त्याचा उद्देश म्हणजे असा आहे, हा एक शेतकऱ्याला एक अ, शेताच्या बांधावर पुरस्कार दिल्याबद्दल एक चांगला अ, प्रोत्साहन मिळून पुढे का काम करण्याची त्याला ऊर्जा निर्माण होते आणि एक तालुक्यावर तालुक्या ठिकाणी एक चांगली ओळख निर्माण करून देण्याचं काम आणि देण्याचं काम ही संघटना करत आहे. तर तरी असे हे पुरस्कार म्हणून एकाच नसून हा संपूर्ण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या अ, जो प्रगती शेतकरी आहे त्यांना पुढे कसा ग- गौरव केला जात आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे.